सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
हुमगाव ग्रामसभेत सेवा पंधरवड्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. तहसीलदार जाधव साहेबांचे ग्रामस्थांशी थेट संवाद. शासनाच्या विविध योजनांवर मार्गदर्शन. पाणंद रस्ते, DBT, eKYC, Ayushman Bharat, ration card, जिवंत सातबारा व वारस नोंदणीची सविस्तर माहिती. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र अभियानांतर्गत सेवा पंधरवाडा निमित्त मंडळ कशेळे अंतर्गत ग्रामपंचायत हुमगाव येथे ग्रामसभा उत्साहात पार पडली. या ग्रामसभेस माननीय तहसीलदार जाधव साहेब प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी भूमी अभिलेख विभाग, ग्रामविकास विभाग तसेच महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून ग्रामसभेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी तहसीलदार जाधव साहेबांनी थेट ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यावर तात्काळ उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. तसेच शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची सविस्तर माहिती देऊन जनजागृती केली. ग्रामसभेत गावातील पाणंद रस्ते, ॲग्रीस्टॅक, DBT, पीक पाहणी, eKYC, Ayushman Bharat योजना, रेशन कार्ड, जिवंत सातबारा तसेच वारस नोंदणी मोहिमेविषयी माहिती व मार्गदर्शन करण्यात आले. शासनाच्या योजना प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी अधिकारी व ग्रामस्थांमध्ये संवाद साधण्यात आला. यावेळी तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव, भूमी अभिलेख नितीन आटाळे, उपभूमी अभिलेख सौलेश जाधव, मंडळ अधिकारी बाबासाहेब शेटे, ग्राम महसूल अधिकारी अंजना मावळंकर, ग्रामविकास अधिकारी अनुजा एनकर व सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये जागरूकता वाढली असून शासनाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी गावकऱ्यांनी उत्सुकता दर्शवली. सेवा पंधरवडा अंतर्गत हुमगाव ग्रामसभा यशस्वीपणे पार पडली.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते कर्जत Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा, आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.